टी बी हरेल, देश जिंकेल च्या रुग्ण तपासणी रुग्णवाहिकेचा सुतारवाडी येथून प्रारंभ. Raigad OV News, Sutarwadi, दिनांक 10, हरिश्चंद्र महाडिक. जिल्हा क्षयरोग विभाग रायगड अलिबाग यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाची रुग्णवाहिका टी बी हरेल, देश जिंकेल यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेवाडीसाठी दिली आहे. या रुग्णवाहिकेचा जिल्ह्यातील रुग्णांची तपासणी एक्स रे काढून केली जाणार आहे. प्रथम सुतारवाडीपासून रुग्णवाहिकाची सुरुवात केरळ ग्रामपंचायतचे सरपंच श्री सुरेश जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी रोहाच्या डॉक्टर प्रियंका साळुंके, प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेवाडीचे वैद्यकीय अधिकारी श्री डॉक्टर महेश वाघ, आरोग्य सहाय्यक पंचायत समिती रोहाचे श्री दिलीप झावरे, पर्यवेक्षक रोहाचे श्री महेश भोसले, वरिष्ठ औषधोपचार पर्यवेक्षक रोहाचे श्री दीपक पालवणकर, आरोग्य सेविका सौ वंदना तांबे, आशा गट प्रवर्तक सौ रेश्मा कोदे, समुदाय आरोग्य अधिकारी दीपाली पानसरे, आरोग्य सेवक महेंद्र पवार, आरोग्य सेवक निशिकांत सावंत, आशा स्वयंसेविका शिल्पा दळवी, विद्या निळेकर, सुनीता ताम्हणकर, आरोग्य निरीक्षक अल्पेश जांभेकर, आशा स्वयंसेविका पौर्णिमा जांभळे, तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते चिंतामण दळवी, माणिकराव सावंत, प्रभावती देशमुख, डॉक्टर संजय पाटील, मनोहर साळवी, अध्यक्ष शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडी, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र अडलीकर, दत्ताराम जाधव तसेच सुरेंद्र भिंगारे, माणिकराव सावंत, ग्रामपंचायत येरळचे कर्मचारी राजन आयरे, मनोज दळवी, सुरेंद्र भिंगारे, सदानंद कोदे, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित अनेकांनी आपले तपासणी करून घेतली, त्याचप्रमाणे एक्स रे काढले. या फिरत्या रुग्णवाहिकेमुळे ग्रामीण भागातील असंख्य रुग्णांना आपल्या आपल्या परिसरातच एक्स रे त्याचप्रमाणे तपासणी करून मिळणार असल्यामुळे आनंद व्यक्त केला जात आहे. हे रुग्णवाहिका खासदार सुनीलजी तटकरे, मंत्री अदितीताई तटकरे व माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्याकडून सातत्याने पाठपुरवठा झाल्यामुळे आरोग्य विभागाने उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे पंचक्रोशीमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या रुग्णवाहिकेचा लाभ संपूर्ण रायगड जिल्ह्यातील तमाम नागरिकांना मिळणार आहे.
तर आज मोबाईल एक्सरे व्हॅन ही सुतारवाडी उपकेंद्र आणि त्यानंतर दुपारनंतर कुडली उपकेंद्राच्या अंतर्गत कार्यरत असणार आहे आणि ती पूर्णपणे मोफत सुविधा देण्यात येईल. त्यामध्ये छातीचा एक्सरे काढण्यात येईल आणि त्या अनुषंगाने टीबीचं योग्य निदान आणि त्यापुढे उपचार करण्यासाठी आपल्याला मदत होईल.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.